छत्रपती शिवराय वंदन करतो. आपले मस्के महाराजजी यांच्या वास्तूच्या निमित्तानं आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथं जमलो. महंत गुरुवर्य रामरावजी महाराज ढोक यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आमचे दस्तापूरकरजी बाबा यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि या गंगाखेड नगरीमध्ये जमलेल्या माझ्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आज खूप चांगला योग आहे. लक्ष्मी नरसिंह यांचा आज जन्मोत्सव आहे आणि या महाराष्ट्रातल्या मोठ्या हस्ती म्हणूयात आपले सगळ्यांचे गुरु दोनही महाराजांचं या ठिकाणी आज दर्शन झालं. ही खूप मोठा योग आज आलाय. महाराजांचं मस्के महाराजांनी नाव सांगितलं की ढोकजी बाबा येणार आहेत, म्हणलं आम्ही पण येणार आहेत, कारण दिलेला शब्द पाळणं हे माझं काम आहे आणि ते मी करतो. मी ए अरे शांत बसता का, तुम्हाला काढून देईन बरं का इथून मग. आता ढकला ढकलेचं संपला असेल ना, मग करा की बंद आता. मी मस्के महाराजांना शब्द दिला होता की आपल्या वास्तूसाठी येणार आणि आपल्याला शुभेच्छा देणार. मी कालपर्यंत आजारी होतो, शेवटी काल डिस्चार्ज घेतला. आज बोलायची माझ्या क्षमता नाही आहे, तरी पण मी ढोकजी महाराज आणि दस्तका पोरकरजी महाराज आणि आमच्या मस्के महाराजांचा शब्द मला मोडणं कठीण होतं. मी तो शब्द मोडू शकत नव्हतो, म्हणून आपला सगळ्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलोय, आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलोय. कारण मला इथून आलं पुन्हा ॲडमिट करावं लागणार आहे असं दिसतंय.
पण दिलेला शब्द मोडायचा नव्हता म्हणून इथपर्यंत आलोय. मला जास्तीचं काय तुम्हाला आज बोलायचं नाही आहे, मात्र एक सांगतो, मस्के महाराजांना आपला सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांना आज आपण देऊया. नवीन वास्तूस त्यांचा आज प्रवेश होतोय, त्यांना खूप खूप त्या निमित्तानं शुभेच्छा. आणि दुसरं, चार जूनला आमरण उपोषण आपल्या लेकरं मोठे व्हावेत, त्यांना आरक्षण मिळावं म्हणून सुरू केलं. परभणी जिल्ह्यातल्या घराघरातल्या सगळ्या बांधवांना चार जूनला आंतरवालीला यावं, कारण आपल्याला आपल्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचं, त्या गुलालात आपल्याला सगळ्यात मोठा आनंद आहे. हे बाकीचं होत राहील, आता तो विषय संपला, होतं तोपर्यंत होतं, आता तो विषय संपलेला आहे. आता पुढची लढाई आपल्या लेकरांसाठी, कोणी येईल कोणी जाईल त्याच्यात आपल्याला काय आनंद नाही आहे, त्या गुलालात आपल्याला आनंद नाही आहे. त्यामुळे आपल्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकायचा, त्यात जास्त आनंद आहे. तो आनंद व्यक्त करण्यासाठी सगळ्यांनी सज्ज व्हा. चार जूनला सगळ्यांनी आंतरवालीला या, आपल्याला आरक्षणाची लढाई शेवटच्या टोकापर्यंत लढून जिंकायची. पुन्हा एकदा जीव घेणं कठोर असं आमरण उपोषण चार तारखेला सुरू होत आहे. म्हणून आपण सगळ्यांनी या राज्यातले लेकरं, या राज्यातला गरजवंत मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आपला हा संघर्ष सुरू आहे. आता बाकीचे विषय सगळे तेरा तारखेलाच किंवा कालच्या वीस तारखेला संपलेले आहेत. ज्याला कोणाला कोणाचं काम करायचं, ज्याने त्यानं केलंय, तो विषय आता संपला. आता सगळ्या पक्षातल्या मराठ्यांसमोर आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांसमोर प्रश्न आहे आपल्या मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळवून द्यायचं. त्यासाठी तुम्हालाही माझी आज या कार्यक्रमाच्या वतीनं परभणी जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती आहे, आपण सगळ्यांना ताकदीनं चार तारखेला आंतरवालीकडे यायचंय. कोण पडला कोण निवडून आला याच्यात आपण वेळ घालायचा नाही. कोण कसा आलाय त्याचा आनंदही व्यक्त करू नका आणि त्याचा रागही व्यक्त करू नका, कारण तो विषय
तुमच्यासोबत अख्खा मराठा समाज उपोषणाला बसल दादा. तुम्ही आता आरक्षणावर नाही बसायचं.
तो तो विषय
तुमच्या पोटाची कळ आम्हाला, आमच्या समाजाला आहे. टोटल मराठा समाज तुमच्यासोबत उपोषणासाठी बसणार, हा या ठिकाणी समाजाच्या वतीनं शब्द देतो तुम्हाला.
आता आपल्यासमोर आपल्यासमोर दुसरा पर्याय नाही आहे. कारण आपला समाज असा आहे की जितक्या दिवस सहन होतो तितक्या दिवस करतो. आपल्याला आपल्या लोकशाहीच्या मार्गाने हक्क मिळवायचा. शांततेचं युद्ध हे कोणाला रोखता येत नाही. त्यामुळं आमरण उपोषण करून लोकशाहीच्या मार्गाने हक्काचं असणारं आरक्षण मिळवायचं आणि ते मिळवत आणलं आपण, थोडं राहिलं. कोणी किती काही विरोध केला तरी आपण आरक्षणात जाणार आहेत. सोबत जर राहिले तर मित्र म्हणून राहणार आहेत. पण विरोध आपला हक्काचा असूनही जर विरोध केला तर हे फितुरीमध्ये यांची गिनती होणार आहे. त्यामुळं आपलं आरक्षण हे हक्काचं आहे.
आपल्या शेकडो वर्षाच्या नोंदी आहेत, त्यामुळं त्याला रोखण्याचं काम करण्याऐवजी मित्रत्वाची भूमिका घेऊन जर सगळ्यांनी साथ दिली तर पुन्हा पहिल्यासारखे संबंध सगळ्यांची प्रस्थापित होतील. परंतु मराठा आरक्षणात जात असताना जर विरोध केला तर विनाकारण जातीवाद करायला तुम्हीच जबाबदार आहेत, आम्ही नाहीत. ते बाकीचं जाऊ द्या, त्याला खंबीर आहेत, आपण काय करायचं ते नंतर बघू. आजचा विषय एवढाच आहे की चार जूनला आमरण उपोषण सुरू होत आहे. परभणी जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी चार जूनला अंतरवालीकडे यायचं आहे, कारण दुसऱ्याच्या गुलालात आनंद व्यक्त करायचा आता बंद करा. स्वतःचे लेकरं मोठं करून स्वतःच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकण्याचा आनंद व्यक्त करा. त्या गुलालात आपल्याला जास्त आनंद येईल, तो गुलाल मात्र उधळायचा आहे, त्याच्याशिवाय आता मागं हटायचं नाही. आपण आपण पुन्हा एकदा आपल्या मस्के महाराजांना शुभेच्छा देऊ. तुमच्या वतीनं आणि महाराष्ट्राच्या वतीनं महाराजांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. रामकृष्ण हरी.